हाय यूट्यूब फॅमिली, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण 36 इंची आडवा कटोरी ब्लाऊज कसा कापायचा त्याचा व्हिडिओ मी आज दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि जेव्हा आडवा कटोरी शिवतो आपण तेव्हा कट न करता कसा शिवायचा ते मी आज एकदम सविस्तर दाखवणार. इतकं सोप्यामध्ये, अजिबात अवघडात व्हिडिओ नाही, त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण बघा. आणि ज्यांना म्हणजे आकडे तरी टेपचे कळत असेल ना तरी हा व्हिडिओ कळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ. तर आपण आता माप टाकू. तर हे बघा, इथं आपल्याला गळा घ्यायचा आहे 2.5 इंचावर आणि शोल्डर घ्यायचा आहे 6 इंचावर, मोंडा घ्यायचा आहे 6 इंचावर आणि समोरचा गळा मी घेते 6.5 इंच. तुम्ही तुमच्या उंचीप्रमाणे गळा घेऊ शकता. तर व्हिडिओला कुठं न पुढं न ढकलता व्हिडिओ पूर्ण बघा, एकदम सोपी पद्धत आहे. बघा, अशी बॉक्स तयार करून घ्यायची आपली नेहमीप्रमाणे. असं आहे. मोंड्याच्या साईडला पण आपल्याला असा बॉक्स तयार करायचा आहे. आणि हा 36 इंच ब्लाऊज आहे, याच्यासाठी मी काय केलेलं आहे बघा, अशी घडी पुन्हा हवा 12 इंचाची आहे आणि उंची त्याची 15 इंच. हे बघा, उंची कंप्लीट 15 इंच मी घेतलेली आहे आणि छातीचं माप 12 इंचाचं घेतलेलं आहे. तर आपल्याला इथं गळ्याला सुद्धा 1 इंच अशी आत मार्किंग करायची आणि मोंड्याच्या साईडला सुद्धा 1 इंच मार्किंग करायची आणि त्याला असा राऊंड करून घ्यायचा, गोल शेप द्यायचा. याला सुद्धा आपल्याला असा गोल शेप द्यायचा. हे बघा, आणि क्रॉस पट्टीचं माप बघा, इथं आपल्याला ही पट्टी घ्यायची आहे 4 इंच आणि इकडं आपल्याला 3-3 इंच घ्यायचं आहे. हे बघा, शेवटपर्यंत 3-3 इंच मार्किंग करायची आणि अशा आपल्याला त्याला असा शेप द्यायचा आहे. हे बघा, असा शेप द्यायचा इथून. ही झाली क्रॉस पट्टीचा शेप. आणि आता 12 इंचाच्या निम्म आपल्याला इथं हे 12 इंच आहे ना, तर आपल्याला याच्या निम्म हे बघा 6 इंचावर मार्किंग करायची. तर आपण इथं 6 इंचावर मार्किंग केलेली आहे. आणि इथं आपल्याला म्हणजे गळ्याच्या ठिकाणी जे आहे ना ते 1 इंचावर मार्किंग करायची. हे बघा, कंप्लीट 1 इंचावर. आणि इथून आपल्याला 2.5 इंच घ्यायचं आहे. बघा, कंप्लीट ह्या रेषेपासून आपण जी 1 इंचावर मार्किंग केली ना तिथं 2.5 इंचावर अशी मार्किंग करायची. आणि ह्या 2.5 इंचापासून आपल्याला असा शेप द्यायचा आहे. हे बघा, आडवा कटोरी कट न करता म्हणजे जोड न देता हा आडवा कटोरी आज मी कापून दाखवणार आहे, त्यामुळं व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ पुढे ढकलू नका. पहिल्यांदा आपल्याला काय करायचं, हे जी शोल्डरचा भाग आहे ना, मोंढा असा कट करून घ्यायचा. हे बघा, मोंढा कट केल्यानंतर आपल्याला गळा असा कट करून घ्यायचा. हे बघा, गळा कट केल्यानंतर आपल्याला ही क्रॉस पट्टी म्हणजे ही प्रेशर पट्टी अशी कट करून घ्यायची. आणि ही कट केल्यानंतर आपल्याला थोडंसं हे बघा हलक्या हाताने इथं इतकं कट करून घ्यायचं आपल्याला. आणि नंतर मग कटोरी कट करून घ्यायचं. हे बघा, कटोरी कट केलेला आहे. आणि हा जो एक्स्ट्रा कपडा आहे ना आपल्याला हे तर असं सरळ करून घ्यायचं. सरळ केल्यानंतर आपल्याला शोल्डरच्या बाजूने सुद्धा आपल्याला असं कट करायचं आहे. हे बघा, तर ही आहे ब्रेशर पट्टी आणि हा कटोरी. आता हा कटोरी वाढवताना कसा वाढवायचा तो व्हिडिओ पूर्ण बघा. तर आता आपण हा कटोरी असा ठेवायचा. हे बघा, अजून एक पेपर घ्यायचा, असा ठेवायचा आणि याला असा राऊंड मारून घ्यायचा. तर हे बघा, आपण याला असा राऊंड मारून घेतलेला आहे. आता कटोरी वाढवायचा, तर कटोरी कसा वाढवायचा, तर आपण इकडं 1.5 इंच घ्यायचं. हे बघा, इथं 1.5 इंच आणि इथं आपण 1.5 इंचाच्या म्हणजे इकडं सुद्धा 1.5 इंच. हे बघा, इकडं 1.5 इंच आणि इथं फक्त अर्धा अर्धा इंच टीप मारण्यासाठी. तर ह्या 1.5 इंचाला येऊन ठेकवायचं. हे बघा असं. आणि आता याचा मध्य काढायचा आपल्याला. आता हे किती झालं, किती भरतं बघा, 10 इंच. हे बघा 10 इंच. तर आपण इथं 5 इंचावर मार्किंग करायचे आपल्याला. आणि याच्यापासून 1.5 इंच घेण्याच्या ऐवजी आपल्याला इथं डायरेक्ट 2 इंच घ्यायचं आहे. 2 इंच घ्यायचं आहे. म्हणजे आपण इथं 1.5 इंच घेतो ना, तर आडवा कटोरी जर घ्यायचा असेल तर इथं 2 इंच घ्यायचं. कशासाठी? टीप मारण्यासाठी. आणि हे असं जॉईन करून घ्यायचं. ही फक्त कटोरी वाढवायची, बाकी काही करायचं नाही. हे बघा, आणि याला हे बघा, याला हे जॉईन करून घ्यायचं असं. आणि हे इकडं जॉईन करून घ्यायचं. हे बघा, इकडं आपल्याला काहीच वाढवायचं नाही, आहे तसंच ठेवायचं आहे, फक्त याला जॉईन करून घ्यायचं आहे बघा. तर हा कटोरी मोठा झालेला आहे. हा मोठा का दिसतो, तर आपण याला खाली पण अर्धा इंच वाढवून घेतलेलं आहे टीप मारण्यासाठी. तर हे बघा, हे असं कट करून घ्यायचं. तर हे बघा, मी हे कट केलेलं आहे. आणि हा कटोरी वाढून बघा कसा वाटतो. हे बघा, हा इथला भाग आहे. आता हा कटोरी याच्यापासून तुम्हाला मोठा दिसत असतो बघा. हे बघा, मोठा दिसतो. तर हे आपण टीप मारण्यासाठी त्याला मोठं घेतलेलं आहे. तर हे बघा, तर आपल्याला कटोरी टीप कशी मारायची ते महत्त्वाचं आहे. तर आपल्याला टक्स किती घ्यायचा ह्याच्या निम्म, हे बघा, ह्याच्या अशी आपण निम्मी टीप मारताना आपण कटोरी हे बघा कंप्लीट इथं 1.5 इंच, तुम्ही किती घेत असाल ते तुमच्या पद्धतीने घे, पण मी 1.5 इंच घेते. आणि टक्सची उंची 2.5 घेतो, तर इथं आपल्याला 2.75 इंच घ्यायचे आहे, कारण की आपण खालीसुद्धा 1 इंच वाढवून घेतलेला आहे. तर 2.75 इंच हे दोन्ही कोण आपल्याला अशी मार्किंग करून घ्यायची. इकडून सुद्धा आपल्याला 2.75 इंच घ्यायचं आहे. हे बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे बघा, अशी, हे बघा, अशी 2.75 इंच घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं, तर आपण जेव्हा हा टक्स मारतो ना, हा टक्स मारून झाल्यानंतर काय करायचं आपल्याला, तर इथंसुद्धा आपल्याला हे बघा ह्या टक्सच्या सेंटरला हा टक्स कसा येणार, ह्या टक्सच्या सेंटरला हे बघा या बरोबर अशी मार्किंग करून घ्यायची. हे बघा अशी मार्किंग, आणि इकडंसुद्धा आपल्याला हे बघा एकदम अशी अशी मार्किंग करून घ्यायची आहे. आणि टक्स असा टक्स मारल्यानंतर आपल्याला काय करायचं, हे बघा हे फक्त ही अशी इथं टिप मारून घ्यायची. हा टक्स आधी मारून घ्यायचा आणि नंतर मी तुम्हाला हे शिवून दाखवते. तर हे बघा मी मशीनवर शिवून घेतलेलं आहे. तर आपल्याला हे बघा असं सोयीचा करायचा हा टक्स. तर हा टक्स आपण जेव्हा घेतो ना इथं 2.75 इंच, तर इथंसुद्धा आपल्याला म्हणजे जोडायच्या साईडने सुद्धा 2.75 इंच घ्यायचं आहे. आणि इकडं आपल्याला ही जी बटनपट्टीची साईड असते ना तिथं आपल्याला फक्त 2.5 इंच घ्यायचं आहे. म्हणजे खूप महत्त्वाची गोष्ट, टक्स जर 2.5 असेल तर इकडंसुद्धा 2.5 घ्यायचं आणि इकडं 1.5 इंच घ्यायचं. आणि हा टक्स जर 2.75 इंच भरला ना तर इथंसुद्धा आपल्याला 2.75 इंच घ्यायचं या साईडला. हे बघा अशा पद्धतीने हा जोड कटोरी म्हणजे कापड कट न करता हा जोड कटोरी मी तयार केलेला आहे. हे बघा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच सबस्क्राईब लाईक करा आणि माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला कसं वाटतं माझा व्हिडिओ ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.